एचटीबीटी बियाणे लागवड परवानगीसाठी शेतकरी आग्रही. यवतमाळ जिल्ह्यात कपासाचा पेरा सर्वाधिक केला जातो. मागील काही वर्षांपासून कापसाची शेती तोट्यात जात आहे. त्यामुळे एचटीबीटीला परवानगी देण्याच्या मागणीसाठी शेतकरी संघटना लढा देत आहे. प्रथमच खासदार संजय देशमुख यांनी एचटीबीटीचा मुद्दा संसदेत मांडला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण होतील अशी आशा व्यक्त होत आहे. 2008 मध्ये एचटीबीटी बियाण्याला केंद्र सरकारने परवानगी दिली होती. मात्र प्रकरण न्यायालयात गेल्याने एचटीबीटी बियाणे लागवड करण्याची परवानगी मिळू शकली नाही. शेतकरी संघटना मागील अनेक वर्षांपासून लढा देत आहे. एचटीबीटी कापूस बियाणे लागवड फायदेशीर आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न येत असल्याचा शेतकऱ्यांचा दावा आहे. परवानगी नसल्याने शेतकरी चोरट्या पद्धतीने एचटीबीटीची लागवड करतात. मात्र हे कृत्य गुन्हेगारी स्वरूपाचे मानले जाते. केंद्र सरकारने एचटीबीटीला परवानगी दिल्यास शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावेल अशी अपेक्षा आहे. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, कृषी मंत्री शिवराज चौहान यासाठी सकारात्मक असल्याचंही सांगितलं जात आहे.
आमचे शेतकरी संघटनेची सर्व मंडळी गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा लढा HTBT cotton या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य विदर्भातल्या शेतकऱ्यांना नाही तर महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे याच्यासाठी अतोनात त्यांचा प्रयत्न सातत्यानं चाललेला आहे. आणि या संदर्भात मी सुद्धा भूमिका घेतली, कारण आमच्या इकडे सर्वसामान्य शेतकरी जेव्हा आम्हाला भेटतात तेव्हा ते HTBTचं जे काही आता सध्याच्या लोकांनी लावलेलं आहे त्यांचा ॲव्हरेज चांगला आहे, त्यांना उत्पन्न चांगलं, खर्च कमी होऊन राहिला, त्याच्यामुळे HTBTची मान्यता मिळाली पाहिजे याच्यासाठी आमचा भारत सरकारकडून हे मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. आणि आपल्या देशाचे मंत्री नितीनजी गडकरी साहेब त्यांनीसुद्धा याच्यामध्ये रस दाखवलेला आहे, त्यांचासुद्धा इंटरेस्ट आहे. आणि भूपेंद्र यादव सोबत आम्ही सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही पर्यावरण मंत्री आणि आपले हे शिवराजसिंग चौहान यांनासुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि त्या संदर्भात कोर्टात एक केस चालू आहे, त्या केसच्या संदर्भात त्या निर्णय लागल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे, परंतु आम्ही सांगितलं की सरकारनेच धोरण घेतलं पाहिजे आणि HTBTच्या याला मान्यता दिली पाहिजे, जेणेकरून आपल्या इथे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. आणि आज तरी जेव्हा शेतकऱ्याशी आम्ही चर्चा करतो तेव्हा काही लोकांनी इकडून तिकडून बियाणं आणलं, ते लावलं आणि त्यांना ॲव्हरेज चांगला आहे, खर्च जे काही कमी म्हणजे उत्पन्न जास्त आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यवतमाळ जिल्हा हा cotton चा जिल्हा आहे आणि या शहराचं नाव यवतमाळ cotton सिटीचं आहे. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की पहिल्यांदा यवतमाळ जिल्ह्यात एक खासदार आमचे प्रश्न घेऊन HTBTच्या संदर्भात संसदेमध्ये लढत आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की HTBTला 2008मध्ये परवानगी मिळाली होती, परंतु सरकारनं दिलेली परमिशन ही कोर्टानं अडकून ठेवलेली आहे. सरकारची सुद्धा इच्छा आहे की एचटीबीटी सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की आजही शेतकऱ्यापर्यंत हे बी पोहोचलं नाही. त्यामुळं परमिशन मिळाल्यामुळं हे बियाणं भारतामध्ये तयार होत आहे, शेतात लागवड होत आहे, परंतु तो गुन्हेगारी स्वरूपातनी त्याची लागवड सुरू आहे आणि जेव्हा जेव्हा प्रशासनाचा दबाव येते तेव्हा शेतकऱ्यांना लागवडीशी त्यांची अडचण निर्माण होते आणि भीतीचं वातावरण तयार होते. खऱ्या अर्थानं जर सरकारने याला परवानगी दिली तर शेतकरी हा खुलेआमपणे त्याचं उत्पादन वाढवू शकतो, उत्पादन खर्च कमी करू शकतो आणि भारतात जे काही टेक्स्टाईल इंडस्ट्री माघारलेली आहे ती जगात एक नंबरवर नेऊ शकतो, असं आमचं म्हणणं आहे.
आज शेतकऱ्यांना चोरबीटी लागवड केल्याशिवाय पर्याय नाही आहे. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की यवतमाळ महिन्यात जुलै महिन्यात 20 ते 25 दिवस पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे जितकी काही लोकसंख्या आहे ती लोकसंख्या निंदन करूच शकत नाही. त्याच्यामुळे शेतकरी स्वतःच्या नापिकीच्या दुष्टचक्रातून बाहेर येण्यासाठी किंवा आत्महत्येपासून दूर जाण्यासाठी तो चोरबीटी लावून राहिला. आता हे चोरबीटी तंत्रज्ञान 1996 साली HTBT तंत्रज्ञान हे 1996 साली जगात मान्य केलेलं आहे. आपल्या देशात GM तंत्रज्ञानाचं सोयाबीन तेलसुद्धा आयात होऊन राहिलं, पण इथल्या शेतकऱ्यांना काहीतरी कायद्याच्या किचकटी काढून ती 20-20 वर्ष कोर्टात केस पेंडिंग ठेवून शेतकऱ्याचा मानसिक छळ होऊन राहिला. शेतकरी संघटनेने या केसमध्ये हे केस जी आहे रिट पिटिशन क्रमांक 115 ही सुप्रीम कोर्टाने रद्द करावी म्हणून शेतकरी संघटनेने हस्तक्षेप अर्जसुद्धा दाखल केलेला आहे. शेतकरी संघटना सुप्रीम कोर्टात आहे ना, सुप्रीम कोर्टात शेतकरी संघटना भांडते आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी म्हणून पुढची भूमिका हीच आहे की ज्याला आपण अप्रमाणित बियाणं म्हणतो ते अप्रमाणित बियाणं जर उपलब्ध झालं तरच मी कापूस लावीन, नाही तर मी शेत पडीत ठेवीन, कारण मला निंदन खुरपण करून मला शेती करणं शक्य नाही आहे. किंवा कापसावरची जी तणनाशकं आलेली आहे निवडक गटातली, ती निवडक गटातली तणनाशकं मारल्यावर ती सगळी तणं मरत नाही. 60-70% तणं मरतात, 30% तणं तशीच राहतात. तुम्हाला निंदन खुरपणासाठी मजूर लावायला लागतात. जुलै महिन्यात 5च दिवस कामाचे मिळतात, कसं काय करायचं? यवतमाळ जिल्ह्यात कापसाच्या नापिकीचं सगळ्यात मोठं कारण शेतकऱ्यांना तण नियंत्रणात येत असलेलं अपयश आहे.
Loknayak news.